नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आज मी बनवत आहे पीठ भरून मिरची. तर ही मिरची खूपच चविष्ट लागते, बनवायलाही सोपी आहे. तर वेळ न घालवता आपण पीठ मिरची कशी बनवायची तर ते बघणार आहोत. तर चला मग. तर इथे मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जाड मिरच्या, ह्या कमी तिखट असतात. ह्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या. त्यानंतर ही इथे अशी मध्ये चीर पाडून घ्यायची आहे, हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यातल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तर आवडत असेल तर राहू द्यायच्या, पण काढून घेतल्या की थोडा तिखटपणा कमी होतो अजून, त्यामुळे मी काढून घेते. आणि पीठ पण छान असं व्यवस्थित भरलं जातं. तर आपण ह्या सगळ्या मिरच्या अशा कट करून यातल्या बिया काढून घ्यायच्या. आणि मिरच्यांना आता आपण एक चिमूट चिमूटभर असं मीठ लावून घ्यायचं आहे सगळ्या मिरच्यांना. तर इथे आपण सगळ्या ह्या मिरच्यांना मीठ असं लावून घेतलेलं आहे. आणि मीठ लावल्यानंतर ह्या बाजूला ठेवायच्या आहे, तोपर्यंत आपण पुढची तयारी करायची मग. तर इथे मी गॅसवर कढई ठेवली, मापाच्या 1 कपाने मी इथे बेसन पीठ घेणार आहे. कढईत थोडं तेल टाकायचं आणि बेसन पीठ आपण भाजून घ्यायचं आहे. तर 8 ते 10 मिरच्यांना 1 कप बेसन पीठ लागतं. तर इथे तुम्ही मिक्स पीठ पण घेऊ शकतात, निम्मं बेसन पीठ निम्मं बाजरीचं पीठ असं पण. पण बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ते हलकं असं सोनेरी रंगावर होईपर्यंत आपल्याला मस्त भाजून घ्यायचं आहे, खमंग सुगंध येतो. तर हे बघा, हे भाजून झालेलं आहे मस्त. कंटिन्यू परतायचं आणि भाजून घ्यायचं, सोडून द्यायचं नाही. आता आपण हे भाजलेलं पीठ एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, अर्धा चमचा भरून अद्रक लसूणची पेस्ट, 1 चमचा ते अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि पाव चमचा जिऱ्याची पूड, थोडेसे अर्धा चमचा ओवा आणि पाव चमचा हिंग, 1 चमचा साखर आणि अर्धा लिंबाचा रस लागणार आहे. पण आपण ह्या कोरड्या वस्तू आधी मिक्स करून घ्यायच्या हाताने व्यवस्थित. आणि मिक्स झाल्यानंतर आपण हा लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर अर्धा लिंबाचा रस हा पिळून घेतला. त्यानंतर साधारण 1 पळीभर तेल टाकून घ्यायचं. बारीक कापलेली मूठभर कोथिंबीर टाकायची आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं एकजीव करायचं आधी. आणि आपल्याला अगदी 2-3 चमचे भर पाणी टाकायचं आहे. तर आधी 1 चमचा टाकायचं, मिक्स करायचं, नंतर अजून थोडंसं 1 चमचा, असं 3 चमचे मी पाणी टाकून घेतलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हे बघा, खूप असं पातळ व्हायला नको आणि खूप कोरडंही राहायला नको. तर असं हे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. हे आता सुटसुटीत असं करून घ्यायचं आणि आपण आता ह्या मिरचीमध्ये हे पीठ असं भरून घ्यायचं आहे व्यवस्थित.
बघा, मस्त अशी मिरची भरून घ्यायची, पीठ भरून मिरची. तर अशा सगळ्या ह्या मिरच्या मी भरून घेते. मस्त सगळ्या मिरच्या इथे भरून झालेल्या आहे. आणि आता आपण गॅसवर तवा गरम करायला ठेवूया. आणि इथे मी 2 पळी तेल टाकून घेते आणि एक एक मिरची आपण तव्यावर ठेवून घ्यायची आहे. सगळ्या मिरच्या अशा अरेंज करून घ्यायच्या व्यवस्थित. मध्यम आचेवर ठेवत आहे मी या मिरच्या. 1 ते 1.5 मिनिटानंतर आपण ह्या पलटून घ्यायच्या आहे. हे बघा, मस्त खालून शेकल्या गेलेल्या आहे. त्यानंतर आता इथे आपण लो फ्लेम करायची आणि लो फ्लेमवर आपण ही ठेवायची. आपण एखाद मिनटं वरून थोडं झाकण ठेवायचं. 1 मिनिटानंतर मी झाकण काढून घेते आणि सगळ्या मिरच्या पलटून घ्यायच्या. बघा, मस्त अशा खमंग खालून शेकल्या गेलेल्या आहे. तर दोन्ही बाजूने आपण असं छान खमंग शेकून घ्यायच्या आहे मिरच्या. आपली पीठ मिरची, पीठ भरून मिरची, स्टफ मिरची ही तयार आहे. ही मिरची भाकरी पोळीसोबत छान लागते किंवा कढी केली तेव्हा पण आपण तोंडी लावायला करू शकतो मिरची. अतिशय सोपी आणि चविष्ट आहे की नाही, कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एका साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.